नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आहेरवाडी शिवारात शेतकऱ्यांचे आंदोलन. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना चांगली बुद्धी देवो, शेतकऱ्यांच्या हितासाठी विठ्ठलाकडे साकडे. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील आहेरवाडी शिवारात होणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन छेडले आहे. या महामार्गामुळे येथील असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी जाण्याच्या भीती निर्माण झाल्या असून त्यामुळे ते भूमिहीन होण्याच्या उंबरठ्यावर आले आहेत. या शेतकरी आंदोलनामध्ये वृद्ध, महिला आणि लहान मुलांचा देखील सहभाग असलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे या आंदोलनाला आता भावनिक वळण मिळाले आहे. शेतकरी महिलांनी आपल्या कुटुंबाची शेतजमीन ही आपले आयुष्य आहे. एकीकडे आम्हाला लाडकी बहीण म्हणता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दादा, तुम्ही हा रस्ता रद्द करणार का? आम्हाला आमचं घर आणि आमचा शिवार परत देणार का? अशी महिलांनी मागणी केली आहे. या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या अनेक शेतकऱ्यांनी सरकार विरोधामध्ये घोषणाबाजी केली. शक्तीपीठ रद्द करा, शेतकऱ्यांना वाचवा असे फलक दाखवत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकरी नेते म्हणाले की हा महामार्ग आमच्या शेतातून जाणार आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या जमिनी हरपल्या तर आम्हाला शहरामध्ये स्थलांतरित व्हावे लागेल. आमच्या मुलांचं भवितव्य अंधारात जाईल. स्थानिक प्रशासनाने आंदोलन स्थळावर पोहोचून शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असला तरी शेतकऱ्यांचा विरोध अधिकच तीव्र होत चाललेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. आंदोलनामुळे प्रशासनाच्या आणि शासनाच्या भूमिकेकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे सरकार गांभीर्याने पाहते का आणि मुख्यमंत्री यावर काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.
Khandare Ahirwadi, राहणार मी तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आणि आमचं शक्तिपीठमध्ये शेत चाललेलं आहे. आणि एक मला भगवंताला विनंती करायची की हा जो आपला जो एक दिवस सूर्य जर नाही निघाला तर आपण कोणी जगू शकतोत काय? म्हणून आपण जीवन आहे चंद्र वायू वस्त्रा निवारा आगीन. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगलं होतं, एक शेतातली काडीसुद्धा गेली त्याच्यावर अन्याय होते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज विचार आहेत की शेत हा एक देशाचं भलं करणारा, देशाचं जागृत करणारा आहे. आणि देशाचं दे शेती सरकार एवढा देश शेतकरी जागृत आहे तर देश जागृत आहे, शेतकरी जागृत नाही तर देश जागेवर नाही. म्हणून मित्रांनो एकच मला शेतकऱ्याला म्हणायची की आज शेतकरी हा रोडवर आहे. मला एक म्हणायचं, पूर्णा तालुक्यामध्ये आज आमच्या आहेरवाडी गावामध्ये आज दहा रोड चालू आहेत, दहा रोड आहेत गेले आहेत. शक्तिपीठ आहे, महामार्ग आहे, तेलुगाव ते पुन्हा रोड आहे, परभणी झिरो फाटा आहे, जवळात ते रोड आहे. समजे दहा रोड गेले, दहा रोड गेल्यावर ही जनता खाईल काय? शेतकऱ्यांना तरी सरकारनं तरी विचार करायला पाहिजे, अमित शहा यांनी नितीन गडकरींनी विचार पाहिजे काय, मोदींना विचार करायला पाहिजे आणि पुन्हा मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे विचार की असा हे अन्याय, हे रोड जर खंदून तुम्हाला जर रोड जर करायचं मला जगवायचं, देश करा जगवायचा, आणि देश जगल्याशिवाय शेतकरी जगल्याशिवाय देश जगू शकत नाही. म्हणून ह्या देशात शेतकरी जर उद्ध्वस्त झाला तर देश कुठे राहील? देशसुद्धा उद्ध्वस्त होऊ जाईल. याचा तुम्ही विचार केला पाहिजेत आणि हे रद्द रोड झाला पाहिजेत. आणि शेतकऱ्याची विनंती आहे, भगवंताला मी विनंती करतो की आज हे रद्द रोड झाला पाहिजे. शेतकऱ्याचे हात हाल आहेत, शेतकऱ्याचे एकशे चाळीस कोटी जनता वाढलेली आहे, या शेतकरी उद्या कुठून देणार आहे आणि जनतेला कुठून जगिणार आहे याचा विचार केला पाहिजे सरकारनं. ही माझी विनंती आहे, हे रोड हे रद्द झाला पाहिजे.
मी आहेरवाडी गावातील एक शेतकरी महिला आहे. आम्हाला ह्या शक्तिपीठ महामार्गाचा काही एक उपयोग नाही. आम्हाला शक्तिपीठ पाहिजे नाही. आम्ही आजवर दहा एकर वीस एकरवाले शेतकरी होतो, ते आता वीस गुंठ्यावर येऊन अ, थांबलो आहेत. तरी वीस गुंठे पण जमीन आमची ही महामार्गात जायची म्हणजे हे आमच्यावर खूप जुलूम होत आहे. आम्हाला सरकारने दहा लाख का वीस लाख पन्नास लाख जरी दिले तरी आम्ही कुंकाच्या कपाळा इतकीसुद्धा जमीन या सक सरकारला देणार नाहीत. जर सरकारने जमीन आमचा घेण्याचा जर विचार करीत असेल तर आम्ही एक एक जण आत्महत्या करूत. आम्ही लेकरं बाळं घेऊन इथं रोडावर आलो आहेत. आम्हाला शेतामध्ये खाण्यासाठी पिण्यासाठी आता सध्या तरी आमची काही सोय नाही आहे, ती आम्ही कशी तरी.